कोणत्याही संख्येला एकने भागल्यास भागाकार
तीच संख्या येते.
1 ते 100 मध्ये मूळ संख्या किती आहेत?
25.
1 ते 100 मध्ये संयुक्त संख्या किती आहेत?
74.
तीन अंकी मोठ्यात मोठी संख्या कोणती?
999.
तीन अंकी लहानात लहान संख्या कोणती?
100.
1 ते 100 मध्ये दोन अंकी संख्या किती आहेत?
90.
1 ते 100 मध्ये तीन अंकी संख्या किती आहेत?
1.
एक दशक म्हणजे?
10 एकक.
जवाहरलाल नेहरू यांना काय म्हणून संबोधले जाते?
पंडित नेहरू किंवा चाचा नेहरू.
चले जाओ अशी घोषणा कोणी दिली?
महात्मा गांधी.
महाभारत हा ग्रंथ कोणी लिहिला?
महर्षी व्यास.
कवी बी यांचे पूर्ण नाव?
मुरलीधर नारायण गुप्ते.
भारतीय असंतोषाचे जनक कोणास म्हटले?
लोकमान्य टिळक.
अष्टपैलू अभिनेता कोणास म्हटले आहे?
अमिताभ बच्चन.
सुप्रसिद्ध भारतीय क्रिकेटपटू?
सचिन तेंडुलकर.
ज्येष्ठ समाजसेवक कोण?
अण्णा हजारे.
उत्तम तबलावादक?
जाकीर हुसेन.
प्रसिद्ध धावपटू पुरुष?
मिल्खा सिंग.
प्रसिद्ध उद्योजक?
उद्योजक रतन टाटा.
थोर भारतीय शास्त्रज्ञ?
डॉक्टर अब्दुल कलाम.
छान, बक्षीस घे.
आम्ही ज्योतिबांच्या मुलं. आम्ही सावित्रीच्या मुली. आम्ही ज्योतिबांच्या मुलं. आम्ही सावित्रीच्या लेकी. आम्ही ज्योतिबांच्या मुलं. आम्ही सावित्रीच्या लेकी. धन्यवाद.